तसेच पोट मोकळं झालं, बरं वाटलं. नाही तर लय जोरात पोट फुगलं होतं माझं. प्रीतीचं झुळझुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी, रोमांच्या सर्गानी गेलो मी वाहून. हा आई आई ग, हा काय ऊन झालंय, लयच उन्हाचा कडाका झाला. तिथं जरा बरं वाटतं, हा सावली. पडू का गचका बरं इथंच? हा तसंच करतो जरा. ते काय अजून शांती काय आली नाही, काय नाही, जाऊ दे. तोपर्यंत मस्तपैकी एक डुलका काढतो. I I I I, बरं वाटतं. काय हवा आहे गार, वा अशी हवा, एकच नंबर हवा. मस्तपैकी जीवन येऊन इथंच झोपावं असं मला तर वाटतं बाबा. हा
चला आता आहे ना, गंगारामनी मला बोलवलंय, पण काही दिसेना बाई मला. कुठं कुठं बसलाय काय माहित बाई. गंगाराम, गंगाराम, काय बाई आवाज देईना. गंगाराम बाई, कधीची आवाज देते, इथं झोपेले वाटत. झाली का झोप? हा
काय शांती, एक नंबर झोप लागली होती.
उठा उठ.
I I I ग,
कधीची आवाज देऊ राहिले मी,
बस बस.
कधीची आवाज देऊ राहिले.
किती वेळ झाला तुला येऊन? हा
झाले 15-20 मिनिटं. इकडं इकडं तिकडं आवाज दिला, गंगाराम गंगाराम.
काय म्हणते,
काच गंगाराम इकडं झोपेल.
तुला 15-20 मिनिटं झाली?
हा
शांती इथं आलो, हवा कशी आहे बघ.
मस्त झोप लागली.
हा असं मस्त पडलो, असंच मला डुलका लागला, झोपलोच बघ मी.
अहो घरात तर एक मिनिट सुद्धा बसवा ना,
लयच गरम होतंय बघ शांती.
एवढं उकडायला लागलं. त्याच्यामुळं म्हणले चला आता आहे ना मळ्यात तरी जावा. काय इकडं ही मका सोडली ना, दुसरं काहीच नाही. पाहना किती चिनचिन वावर.
बघ ना, सगळं वसाड पडलंय रे.
हं पाणी नाही, पाऊस नाही, काय नाही.
उन्हाळ्यात आहे ना आपल्याला तर घरात करमायचं नाही बघ.
हा हा ना.
शांत तू अशीच बस.
हा.
हे मला आहे ना कंबरच लय दुखते बघ. लय बस लय दुखते कंबर, काय करू.
काय झालं कमराला? मी आले का तू निसता येऊन लगेच मांडीवर झोप.
हं.
हा
तुझ्या मांडीवरच झोपलं ना मला लय बरं वाटतं.
मला घे, मला घे ना मांडीवर एखाद दिवशी.
घेणी एकदा, थांब जरा.
हा कधी?
आता माझी कंबर दुखती लय शांती.
माझी पण दुखू राहिली, मला झोपायचंय.
मग एक काम कर, माझ्या डोक्यावर डोकं ठेवून झोप.
हा काय तू तर ना
तुला एक झोप आली बघ. मी आता बोलतोय ना तुझ्याबरोबर, मी झोपलोय का? हा सांग बरं.
पण झोपेलच आहे ना आता.
हे शांती, एक काम कर, हे डोक्यात पांढरे केस कुठं दिसतात काय, उपटून टाक बरं.
हा
बघ
सगळे केस पांढरे झाले तुझे.
ती एक केस ठेवू नको डोक्यात पांढरं काय.
हा हा मेहंदी लावली ना?
हं मेहंदी लावली ना तरी पण पांढरं पडतंय बघ.
वा नाही ना डोक्यात?
बघ तूच बघ, हाय का बुवा?
हा मी काय वा काढायला मला टाइम नाही बाई तेवढा म्हणून.
मग एक काम कर, मालिश कर मस्तपैकी अशी.
हा मी नाही मालिश करणार.
नाही कर ना शांती. हा ग, तू लय आळशी आहे बघ.
नाही नाही मला लय कटाळ या बाई, मला ना लय, मला लय कटाळा आलाय आता.
हा तू सांग मला. नाही नाही, तू मला सांगते मालिश कर माझ्या डोक्याची, मी करतो ना.
हम्म.
मग कर ना मालिश कर.
कधी केली, कधी केली?
किती वेळा मालिश केली?
काय खोटं बोलतो.
आईला तू तर लय आळशी आहे बाय.
हा
हा, तुला मालिश करायला नको काय नको.
एकच दिवस म्हणले माय हात पाय दाबले का तरी?
अरे बाप रे, चोराच्या उलट्या बॉम्बा.
मा मा
अरे रोज तर तुझ्या हातपाय दाबतोय शांते मी.
हम्म.
हा मग जरा काय चालली नाही की लगेच म्हणते माझं पाय दुखत्यात.
रोज दाबतोय म्हण. बाई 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 मागून तर लय केस पिकले. हा एक केस काळा नाही राहिला, सगळे डवळे झाले.
पिकली का? आता आहे का नाही त्या कारागिराकडे जाणार नाही मी मेहंदी लावायला.
हम्म हम्म.
मी मेहंदीच घरी घेऊन येतो, तू लाव आता काय.
बरं मीच लावून देते.
हा त्या कारागिराला पैसे फुकटचं द्यायचं बघ. काय बाबा कारागीर पण असे आहेत, काय करायचं.
किती पैसे घेतो मेहंदी लावायचे तो?
अगं 50 रुपये घेतो ना ते, नुसतं लावायचं आणि मेहंदी आपणच आणून द्यायची.
हा ना. मरते जाऊ द्या, घरीच आणायची, मी देईल लावून आवर.
हा
लॉज बीज पार बंद पडले, पण आता ऊस आहे तर मका मध्ये घुसून काम करू राहिले लोक, लपडे लपडे. हं माईला तर सापडला नाही एखादा असा बमकितो ना. हं? नाही बा, इकडं मका तोडूल आहे मध्ये बघतोस असं जाईल दिसतंय काय. चला तर मध्ये जाऊन पाहतो, गावला तर गावला.
शांते, डोकं दाब ना थोडं, लय डोकं दुखतंय बघ माझं.
हा बाई तुझं कशाने डोकं दुखत आहे?
काय मला कळना झाले.
माझं लय डोकं दुखू राहिलं बाबा.
बरं तू पहिलं माझं डोकं दाब, मग तुझं डोकं दाबून देतो बस.
हम्म. तू रोज असंच म्हणतो, स्वतःच दाबून घेतो, मग तसंच ठेवितो.
नाही आयुष्यपत आज आहे ना तुझं डोकं दाबून देतो बस.
पाहते ना आता.
हा हा किती बरं वाटलं बघ.
बस का?
काय रे, काय करताय?
हा?
होय उठ.
कुठे? अरे म्हटलं कोणाचा आवाज येतोय बाहेर. हा मध्ये घुसून पाहिलं मी, आखी मका ढुंढळली. अरे कुठली तू?
आम्ही गावातलाच आहे.
कुठे?
हो, तुम्ही कोणावर पावर करताय?
परत विचार तुम्हाला परत फिरवून.
हा मग, हा मग
हा तुला समजत आहे का?
काय समजायचं?
पोलीस आले विचारित आहे काय आणि वरून म्हणतो काय पावर करू राहिले.
हा पोलीस आले तर येऊ द्या पोलीस, पण त्यांनी पण त्यांच्या व्यवस्थित ह्याच्यात बोललं पाहिजे ना.
म्हणजे तू शिकतो का मला बोलायचं?
हा आल्या आल्या डायरेक्ट दम द्यायला जाताय म्हणजे कोणती पद्धत आहे?
अरे तुला माहिती आहे काही लोक आता उसायना यांना त्यांना लपडे करू राहिले, मकाईमध्ये घुसून लपडे करू राहिले.
काय
हा हा करत असतील.
मग करत असतील.
मी इकडे शोधित शोधित आलोय, तुम्ही सापडले बरं झाले आता. हा आणि तू म्हणतो वरून काय विचारायची पद्धत आहे का?
हा मग हाय ती खरं बोलतोय मी.
दांड्या पाहिला कसा आहे? हा दांड्यात नीट करेल.
कोणाला? मला?
हा
वा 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 वा.
ए बाई कुठली तू सांग पटक्यान.
अहो आम्ही इडलंच आहे.
इडलेच आहे?
हा
मग इकडे काय करतोय माकामध्ये?
मकात ना.
हा
मग तर आलो होतं सावलीला बसायला.
हा
मध्ये मधून बाहेर
मधून कशाला बाहेर, इथंच बसलोय आम्ही मस्तपैकी.
कशा अशा डोकं ठेवून का?
अहो घरी गरमाट होते ना म्हणून आम्ही इकडं आलो होतो.
हा मग असे मांडव डोकं ठेवून का?
काय नाही मग काय चुकलं आमचं? आमचं तर रोजच आहे, रोजच येतो इथंच बसतो आम्ही.
इथं का बरं बसता तुम्ही?
हा का म्हणजे आम्ही रोजच बघा
का बसता?
हा आम्ही रोज.
घरात गरम होतं म्हणून आम्ही इथं रोज येऊन बसतो.
मग इडं येऊन बसतो, त्या बाईच्या मांडीवर डोकं ठेवतो.
हा हा
आता माझ्या समोर हात ठेवला. चल काढ हात, काढ हात, हात काढ, हात काढ म्हटलं तुला,
का बरं?
अहो
हो
हात काढ, काढ हात, हे हात काढ.
अहो राहू दे ना हात.
तुला काय त्रास झाला हवालदार?
काय त्रास झाला म्हणजे?
हा काय त्रास झाला? मी हात ठेवीन नाही तर डोकं दाबत बसीन, मी काय पण करीन.
काय बोल राहिलं रा काय?
हा मग हाय तीच बोलतोय मी.
खरं तुम्हाला घरदार नाही का लपडे करायला? तुम्हाला इकडे जागा गावसाठी का?
लपडे?
हा
काय म्हणते हे?
हो हवालदार साहेब दम नका देऊ तिला.
काय मग
दम का देताय आणि लपड म्हणताय तुम्ही?
मग
तुम्हाला काय लपड करणार दिसतोय का आम्ही?
मग कोण आहे तुम्ही?
हा ही आहे ना, ही माझी बायको आहे
कोण आहे? हा
हा
आणि मी तिचा नवरा आहे.
कशावरून नवरा बायको तुम्ही? कशावरून नवरा बायको तुम्ही?
आता गळ्यात मंगळसूत्र आहे तिच्या,
राहत्या बायाच्या प्रत्येकाच्या गळ्यात मंगळसूत्र राहते.
या बा दादा.
हा माहिती माहिती.
आहे का? हा मग बायको आहे माझी ती.
ते नको दाखवू मला. तुमचा काय पुरावा आहे का लग्न व्हायला म्हणून?
पुरावा काय पाहिजे पुरावा?
हा दाखव बरं लग्नपत्रिका, फोटो बिटो. हा
अहो आम्हाला दोन पोरं आहे धडधडीत आणि तुम्ही आमच्या पुरावा मागू राहिले खुशाल.
अरे
तुम्हाला काय वाटतं का?
पोर आहे
हा
मग
कोणाचे?
आमची एक
आमचेच
कुठे आहे ते
एक पोरगा आणि एक पोरगी शाळेत गेले ती.
शाळेत जायले,
पोरं शाळा? तुम्ही इकडं का?
मग घरात गरम होतं म्हणून आम्ही इकडे बसतो रोज बसतो आहे ना हो.
रोज बसतो आम्ही.
हे बरं का, पोलीस स्टेशनला कंप्लेंट येईल का उसात आणि मकात लपडे चालत आहे, तर मला साहेबांनी पाठवलं, सगळं चेक करून या म्हणत.
हा बर म्हणजे साहेबांनी तुम्हाला इकडे पाठवलंय, ऊसात आणि मक्यात लपडे चालतात.
हो. हो. हो.
ती कंप्लेंट आहे ना, मीच दिली होती.
हो.
साहेबांना विचारा, गंगाराम जाधवनं कंप्लेंट दिली होती का म्हणून.
काय म्हणता?
गंगाराम जाधवनं कंप्लेंट दिली होती का म्हणून.
म्हणजे तू दिली ते काय कंप्लेंट?
हा, मीच दिली होती.
हे बघ, याच्यात जर खोट जर निघाली, मी आता साहेबाला फोन करून विचारतो.
हा, विचारा विचारा.
जर ते म्हणले बाबा कंप्लीट येईल नाही तर हे बघ, या दांड्यातच नीट करेल.
बर बर.
हा? हा.
आणि मी काय म्हणतोय बरं का, गंगाराम जाधव आणि शांता जाधव
हा. हा. बर.
हा.
ह्यांनी कंप्लेंट दिली का नाही एवढंच विचारा फक्त.
बर, एक मिनिट, आता तू शांत बस आता.
हा, बसले शांत.
लय चार चारा बोलू नको पुढं.
हा हा,
हा साहेब, डेरे हवालदार बोलतोय. हा, हे मकातले ना ऊसातले लपड्याचे कंप्लेंट कोणा दिली होती आपल्याकडं? गंगाराम जाधव आणि शांताबाई जाधव यांनी दिले का? हो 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 हो, बर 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 बर, ओके ओके ओके. हो, ते भेटले मला इथं, मी स्पॉटवर येईल होतो ना, तर त्यांना मी पकडलं, पण ते म्हणते आम्ही नवरा बायको आहे आणि आम्हीच कंप्लीट येईल. हां हां, बरं बरं, चालेल चालेल, ओके ओके. हां हां, आता बरोबर तुम्हीच देईल कंप्लेंट.
समजलं का आता? हा हा,
हो.
मग कळालं ना आता की आम्ही दोघं नवरा बायको आहे.
बरं, आता याच्यात कोणी येताना दिसतंय का तुम्हाला?
हा हो, 8 दिवस झाले कंप्लेंट दिली आम्ही, कोण पोलीस इकडे येईना म्हणून आम्ही दोघं इथं राखण करतोय.
हा.
हो का?
हा हा
मग आता याच्यावर परत कोणी आलंच नाही ना 8 दिवसापासून?
हा, नाही, आम्ही जसं राखण करायला आलोय ना तसं कोण आलं नाही.
हा, मग आता तुम्ही काय करा, तुम्ही मांडीवर डोकं ठेवा आता आणि पाहत राहा. हा.
हा, ती माझी बायको आहे, मी तिच्या मांडीवर डोकं ठेवीन
नाही
ठेव.
नाही तर डोक्यावर डोकं ठेवीन.
हा.
नाही, ठेवा, मी काय म्हणत नाही तुम्हाला आता.
आणि मग
तुम्ही ठेवा डोकं, डोकं ठेवायचं काय नाही. हा,
तुम्हाला काय करायचं दादा एवढं बोलून?
नाही, मला काय करायचं हो.
हा
लय सावलदार पुढचं बोलतोय.
बरं चला, येऊ का मग?
हा,
हा, या
मी
या या.
या.
काय येतोय, जर आलं कोणी तर मला फोन करा टपक्यान.
हा हा,
हा, चालू का मग?
बर बर. मी काय म्हणतोय, इकडं तर कोण नाही, आम्ही आहे इथं, पण तिकडं तो ऊस दिसतोय का तो बघा तो.
हा, बोला ना. हा. बर. हा हा, तो.
हा, त्या ऊसामध्ये आहे ना 2 जोडपी जाताना पाहिलेत मी.
हा. जाताना पाहिले?
हा हा, त्या ऊसात बघा आता जाऊन.
मग मग तुम्ही गागले नाही की इकडून?
आमचा काय संबंध आहे त्यांना गागायचं, त्यासाठी तर आम्ही कंप्लेंट दिली होती ना.
हा.
आता जाऊन बघा,
बर, जातो.
उगाच कंप्लेंट दिली का आम्ही?
तुमची चालू द्या. हा.
हा, या तुम्ही.
हा, या या. काय हवालदार हो. अहो बर का, ते गावातल्या घरी ना लय गरम होते, त्याच्यापेक्षा ना आपण आता मळ्यातच घर बांधू बाई.
हा, तू म्हणतेस ना ते अगदी बरोबर आहे बघ तुझं.
हा. हा.
आपण आहे ना 15 दिवसातच आहे ना या शेतातच आपलं मस्तपैकी घर बांधायला काढू.
हम्म. हा, या बाई, या खालच्या वावरात बांधा.
हा, या खालच्या वावरात. हक शांती, मस्तपैकी इथं खालच्या वावरात म्हणतेस ना, मस्तपैकी घर बांधू.
हा. हा. हा.
आणि आहे ना शेवटी आपल्या शेतीला पण काय पीक जर आपण उद्या लावलं तर त्याला राखण पण होईल.
राखण होईल, बरोबर.
आणि आपण चौघ आहे, किती लागतंय घर? नाही घर मोठं बांधता आलं ना, भले पत्र्याचं का होईना आपण घर बांधू.
हा.
आणि इकडे कसं आहे, झाडं आहेत मस्तपैकी, सावलीला कसं पण आपल्याला राहता येईल.
बरोबर.
आणि ते गावात एक दगदग दगदग, माझं डोकंच फिरतं बघ गावात.
नका ते गावामध्ये. आता काय करू आपण, सध्या पुरते ना पत्र्याचं बांधू, नंतर हळूहळू ना छोटासा बंगला बांधू.
हा
हा, पण मळ्यातच बांधू.
चालतंय, तू म्हणते तसं करू आपण. नाही मळ्यातच राहू.
हा.
15 दिवसातच तुला मी इथं शेड बांधून देतो, बस काळजी करू नको.
हा, बांधा. हा, चालेल चालेल.
बर, पोरांचा टाइम झाला शाळेतनं यायचा.
हा, किती वाजले पहा ना.
अगं 5 वाजून गेलेत.
बाई, आपण बसलो इकडं, ते हवालदाराने उघड डोकं खाल्लं.
काय ते एक हवालदार छायला नवरा बायकोला पकडतंय, नाही त्या जोडप्यांना पकडायचं राहिलं तिकडं, आणि इकडं आलाय आपल्याला डोकं लावायला.
हा, मग तेच ना.
हवालदार पण असं आहे ना, आणि डेरे हवालदार म्हणे.
हं.
नाही नाही, ती पण खरं आहे बरं का, डेरीवरनं बराबर आहे, त्याचं आडनाव डेरे आहे बराबर.
हा हा. अहो, त्याची ढेरच एवढी पाहिली का तुम्ही?
हे मरू दे, जाऊ दे, आपले पोरं बिरं आले असतील आणि पोरांना भूक लागली असेल.
हा. हा, चला बाई, मला लय भूक लागली अहो.
पोरांच्या अगोदर तुलाच भूक लागली का?
अहो, तुम्हाला सांगते, सकाळी मी काहीच खायला नव्हतं, एवढा एवढा भात खाऊन आले होते.
ती काय पण असू दे, उठ लवकर, मस्तपैकी शिरा बनव, पोरांना खायला दे आणि तू पण खा.
उठवत नाही बा, लय गुडघे दुखात आहे, उठवा ना मला.
हा उठ, चल उठ.
बाई, आई आई ग.
आईला तू एक आहे ना, काय सांगायचं, खाऊन खाऊन नुसती जाड होत चाललीस बघ, आणि मला बारीक करत चाललीस तू.
उठ. हो, तुम्ही तुम्हाला काय झालं? तुम्ही मस्त.
बघ की बॉम्बला सारखं आहे बघ, हाय का काय अवतार माझा.
हा, पहिले असे होते लग्नाच्या आधी, आता मस्त असे होत चालले.
असू दे, चल.
चला.